नमस्कार, मी स्वाती. स्वातीज रेसिपीजमध्ये आज आपण पाहतोय पितृपक्ष विशेष मिक्स भाजी. बऱ्याचशा ठिकाणी ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये वापरल्या जातात. पण आज मी माझ्याकडची पद्धत तुम्हाला सांगणार आहे. ती अगदी सोपी, साधी, सरळ असणार आहे, जसे नेहमीप्रमाणेच आपले बरेचसे व्हिडिओ असतात. तर चला जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघू शकता मी इथे सात प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर यामध्ये काय घेतलं आहे, भेंडी घेतली आहे बघा, आणि हे कवळं घेतलं आहे म्हणजेच लाल भोपळा, पालक घ्यायचं, कुठलीही एक पालेभाजी घ्यायची. तुम्ही पालक घेऊ शकता किंवा मग आंबट चुका घेऊ शकता, नाही मिळालं तर कोथिंबीर घेतलं तरीही चालेल. आणि इथे बरबटीच्या शेंगा घेतल्या, गवाराच्या शेंगा घेतल्या, बटाटा घेतलाय आणि पत्तागोबी घेतली. अशा आपण एकूण सात भाज्या घेतलेल्या आहेत. काही ठिकाणी पाच भाज्या बनवल्या जातात, तर काही ठिकाणी सहा, तर काही ठिकाणी सात, किंवा मग काही ठिकाणी असं असतं जेवढ्या भाज्या मिळवल्या म्हणजे सीझनमध्ये या जेवढ्या भाज्या मिळतील तेवढ्या भाज्या ते आणतात आणि मिक्स भाजी ते असं बनवल्या जाते. आता कुठं कुठं काय होते, ह्या भाज्या अगदी वेगवेगळ्या बनवल्या जातात, म्हणजे पालकाची वेगळी, सुक्या भाज्या बनवल्या जातात पण वेगवेगळ्या. आपण एकच वाटण तयार करून घेऊयात आणि ही भाजी आपण एकत्र बनवणार आहे, म्हणजे बनवायला अगदी सोपी राहील. तर आता इथे आपण वाटण तयार करण्यासाठी कांदा आणि लसूणचा अजिबातही वापर करणार नाहीये, कारण पितृपक्षामधले नैवेद्याच्या थालीत ज्या भाज्या बनवल्या जातात त्याच्यामध्ये कांदा किंवा लसूण वापरला जात नाही. त्यासाठी अशा प्रकारे एक वाटण बनवा. त्यामध्ये आपण घेतले हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली आणि कढीपत्ता घ्यायचा. आता क्वांटिटी आपण आपल्या भाजीच्या क्वांटिटीनुसार किंवा मग आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार सर्व मिरच्या वगैरे कमी जास्त कराव्या. मी इथे छान अशा सात आठ मिरच्या घेतल्या, मुठी भरून कोथिंबीर घेतली, काही कढीपत्त्याची पानं घेतली, एक चमचा जिरं घेतलेला आहे. आणि आता आपण हे पाणी न घालता याची पेस्ट बनवून घेऊयात, म्हणजे हे एक वाटण आपल्याला भाजीत घालायला तयार होईल. बघू शकता या पद्धतीने मी हे बारीक केलेलं आहे. तर चला भाजीला तडका देऊयात. ही भाजी विशेष करून काही जास्त मसाले न घालता बनवली जाते, कारण जास्त मसाल्यांचा या भाजीमध्ये वापर होत नाही. माझ्याकडे तरी, तुमच्याकडे ज्या पद्धतीने बनवत असतील त्या पद्धतीने तुम्ही बनवा. मी माझी पद्धत सांगते आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवले जाते ते सुद्धा मला सांगा. हा पहा, तेल गरम झालंय. आता आपण याच्यामध्ये घातलंय एक चमचा जिरं. तुम्ही मोहरी घालत असाल तर मोहरी घालू शकता. आणि आता जिरं थोडंसं तळतळू द्यायचं बघा. जिरं छान फुललं की भाजीला कसं छान असा तडका बसतो. तुम्ही जर मला पहिल्यांदाच पाहत असाल तर मी स्वाती, स्वातीज रेसिपीमध्ये मी एक दिवस आड अशा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. रेसिपीज अगदी साध्या, सरळ आणि सोप्या असतात, करायला अगदी सोप्या होतील या याचा विचार करूनच मी रेसिपी शेअर करत असते. तुम्ही जर आजपर्यंत आपल्या चॅनलला भेट नसेल दिली तर नक्कीच भेट द्या आणि हो, रेसिपी आवडल्या तर लाईक करा, सोबत चॅनललासुद्धा हक्काने सबस्क्राईब करा.
आपण जे वाटण तयार केलं होतं की नाही ते एक ते दोन चमचे वाटण मी याच्यामध्ये घातलं आहे बघा. आता हे थोडंसं आपण परत परत करून घेऊयात. म्हणजे जे कच्चे मिरची वापरली आपण, कच्चाच कढीपत्ता वापरला आहे, तो अगदी याच्या तेलावरती छान असा परतला गेला पाहिजे. तर इथे बघू शकता आता मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता इथे मी एक ते दीड चमचा मीठ घातले बघा छोट्या चमच्याने. आता मीठ आणि लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करावं, कारण या भाजीमध्ये आपण तिखटाचा वापर केलेला आहे हिरव्या मिरचीच्या, म्हणून लाल तिखट थोडंसं कमीच घालणार आहे. हळद घालून घ्यायची आणि आता आपण हे मिक्स करून घेऊयात. अगदी काही सेकंद मिक्स झालं की लगेच त्याच्यावरती आपल्याला हे चिरून ठेवलेल्या भाज्या घालायच्या आहेत. आता इथे बघू शकता जे सुरुवातीला जी भाजी शिजायला वेळ लागते ती सुरुवातीला घालायची, जसं बटाटा. आता इथे मी बटाट्याची वरची सालं वगैरे नाही काढली, तसंच घेतलेलं आहे. तुम्ही जर सालं काढून घ्याल तरी चालते. फक्त या भाजीमध्ये शक्यतोवर वांगं वापरल्या जात नाही आमच्याकडे तरी, म्हणून वांग्याचा आम्ही अजिबात वापर करत नाही. बाकीच्या कुठलीही भाजी घेतली चालते. जसं आपण इथे पत्तागोबी घेतली, तुम्हाला फुलगोबी मिळाली तर तुम्ही ते घेऊ शकता, सिमला मिरची याच्यामध्ये घालू शकता, गाजर असलं तर गाजर घालू शकता. वांगं सोडून बाकीच्या भाज्या आपण याच्यामध्ये घालू शकतो. आता पालेभाज्यामध्ये नुसतं आपण इथे पालक घेतलाय बघा, पण तुम्हाला जर आंबट चुका मिळाला, मेथी मिळाली तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण कुठलीही एक पालेभाजी जरूर घ्यावी. अगदी व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ही भाजी आपल्याला वाफेवरती शिजवायची असते, याच्यामध्ये पाणी घालायचं नसतं. नुसतं वाफेवरती अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती ही भाजी आपण शिजवून घेतो. गॅसमध्ये मंद केला तरी चालते, कारण ही भाजी वाफेवरती शिजवायची असते, याच्यामध्ये पाणी घालायचं नसतं, कारण याच्यामध्ये भेंडीचा वापर झालेला आहे आणि भेंडीमध्ये जर पाणी घातलं तर ती भाजी चिकट होते. तर अगदी सात ते आठ मिनिटात इथे भाजी शिजून तयार झाली, कारण कमी क्वांटिटीमध्ये आहे. आता तुम्ही या पद्धतीनुसार आपल्याला हवी तेवढी कमी जास्त भाजी बनवू शकता. तुम्ही जर खूप जास्त लोकांसाठी बनवत असाल तर याच प्रमाणात जास्त क्वांटिटीमध्ये भाजी बनवावी. मिक्स भाजी तर या पद्धतीने जर बनवली ना पितृपक्षामध्ये तर बनवायला अगदी सोपं असतं, कारण या नैवेद्याच्या ताटामध्ये बरेचसे पदार्थ बनवले जातात. मग त्याच्यात जर भाज्या जर वेगवेगळ्या बनवत गेलो तर काम जास्त वाढतं, म्हणून अशा पद्धतीने ही मिक्स भाजी बनवा. शक्यतो आमच्याकडे म्हणजेच विदर्भामध्ये ही भाजी याच पद्धतीने बनवली जाते, पण काही भागामध्ये भाज्या ह्या वेगवेगळ्या बनवल्या जातात. आपापली इकडची पद्धत आपण फॉलो करा. पण ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली आहे याचा मला विश्वास आहे आणि आवडली असेलच तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. अशा सोप्या सोप्या रेसिपीज त्यांनाही खूप आवडतील.
या भाजीमध्ये नाही कुठला आपण गरम मसाला, ना धन्याची पावडर, ना जिऱ्याची पावडर काहीच घातलेले नाहीये. कांदा लसूण तर याच्यामध्ये घालायचाच नसतो, तरीसुद्धा या भाजीची चव अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवा.